हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सगळे? वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि दिवाबत्ती करायची आहे, पण अगोदर मला देवाची भांडी घासायची आहे. तर चला मी पटकन देवाची भांडी घासते. आणि खूप उशिरा मी व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे संध्याकाळी, कारण दिवसभर बिझी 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 पूर्ण टाईम गेला. तर चला आता देवाची भांडी घासून घेते, त्याच्यानंतर दिवाबत्ती करते आणि इथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. काय असणार आहे हे तुम्हाला कळेलच व्हिडिओच्या माध्यमातून, तर स्टे ट्यून, व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड्स, मी इव्हिनिंगला ब्लॉगिंगला स्टार्ट केली, दिवाबत्ती वगैरे केली, पण नंतर मी काही शूट केलं नाही. आता माझं साडेआठ वाजले, जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि आता उद्याच्या भाजीची तयारी. मी आता भाजी साफ करायला घेत आहे. तर उद्याची भाजी जी बनवायची आहे तर ती आहे गवारीची भाजी. तर मी गवारीची भाजी आता साफ करून ठेवते की जेणेकरून सकाळी गडबड नाही होणार म्हणून. तर मी रात्रीचीच भाजी कटिंग वगैरे करून ठेवते, काही कटिंगची वगैरे असेल तर, जसं की कोबी वगैरे असेल तर. आता गवारीची भाजी उद्या मी टिफिनला बनवणार आहे, तर गवार साफ करून घेते. मी मगाशीच गवार धुवून ठेवली होती सुकव सुकण्यासाठी, पूर्णपणे सुकलेली आहे. तर चला मी आता घेते गवार साफ करून. उद्याच्या टिफिनला असणार आहे गवारीची भाजी.
आणि फ्रेंड्स, ऑफिसला येता येता मला ही रॅली लागलेली आहे, स्कूलची मुलं आहेत ही. आणि त्यावेळचे दिवस आठवले जेव्हा आम्ही स्कूलमध्ये होतो तेव्हा तेव्हा आम्ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला अशी रॅली काढायचो आणि खूप छान वाटलं ह्यांना सगळ्यांना बघून. सगळेजण भारत माता की जय असं नारा करत होते.
तर चला, आलेलं आहे ऑफिसवरून मगाशीच आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपली ड्युटी चालू झालेली आहे घरातली. तर चला फटाफट कामं आवरून घेते. आणि स्त्रियांना कसं सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागतात, मुलं झालं, घर झालं, वर्किंग वुमन्स असतील तर त्यांना पण सगळं बाहेरचं ऑफिसचं वगैरे. तर चला काही हरकत नाही आणि कुठल्या कामाची लाज धरत नाही मी तरी, कारण हे जे आपण काम करतो ते मनापासून केलं तर त्यात समाधान भेटतं. तर माझं पण असंच आहे. तर मी कामं करताना असं मनापासून करते तर असा कंटाळा येत नाही त्या कामांचा, कारण आपण आपलेच घर आहे, आपलीच मुलं आहे. आणि कोणतीही एखादी गोष्ट जर मनापासून केली तर तिचा रिझल्ट हा बेटरच लागतो. एक्सपिरियन्स घेऊन पहा, अनुभव घेऊन पहा. तर चला भेटूया पुढे.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असाल आणि तुम्ही पाहिलंच असेल आत्ता जस्ट, म्हणजे मगाशी मी ऑफिसवरून आल्यानंतर जेवले वगैरे आणि जेवल्यानंतर भांडी वगैरे घासून झाली, लादी वगैरे जी माझी रोजची डेलीची कामं असतात ती मी करून घेतली. आणि सगळं शूट करायला नाही जमत कारण टाईम कमी असतो, टाईमाअभावी मी पटापट आवरून घेत असते आणि कधी कधी जे काही शूट करायचं असतं ते लक्षातच राहत नाही, म्हणजे लक्षात असतं पण ते जे करत असते ती गोष्ट तेव्हा ते शूटचं म्हणजे नंतर लक्षात येतं, अर्ध काम झाल्याच्या नंतर लक्षात येतं अरे बाबा आपल्याला हे दाखवायचं होतं. तर काही हरकत नाही. तर माझे जास्त करून घरातलेच ब्लॉग असतात, बाहेर जास्त काही आपण जाऊ शकत नाही कारण फक्त संडेला सुट्टी असते आणि जरी बाहेर म्हणजे जॉबला नसते तरी आपण रोज बाहेरचे व्हिडिओ दाखवले नसते, because आपण आपण म्हणजे मिडल क्लास फॅमिलीमध्ये येतो तर रोज रोज कुठे ना आपण बाहेर फिरायला जाणार. तर जसं आहे तसं त्या पद्धतीने मी दाखवत आहे आणि तुम्हाला ते आवडत आहे. तर इथून पुढे पण मी असंच वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी घेऊन येत राहण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि संडेलाच मी वेगळं असं माझा म्हणजे प्रत्येक संडेलाच बाहेर जायला असं काही नसतं, जर योगायोगाने गेले तर मी तिकडचं शूट पण करते. असं बाहेर म्हणजे खूप जास्त प्लेसला राहतो त्या प्लेसच्या बाहेर जास्त असं जात नाही, कधीतरी दोन तीन महिन्यातून एकदा, नाहीतर आपल्या जिथे राहतो तिथलंच जवळपास मी तिथे जात असतो थोडंसं अन्वितला वगैरे घेऊन. आणि अजून एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे की फ्रेंड्स, आपण जे काही करतो त्यात कसलीच लाज पकडायची नाही. मला तर काहीच वाटत नाही, आपण करतोय ना ते चांगलंच करतोय. कशासाठी करतोय आपण? आपल्या फॅमिलीसाठीच करतोय. तर कुठलंही काम करताना लाज पकडायची गरज नाहीये की बाबा आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये कष्ट आहे आणि त्या कष्टाचं फळ आपल्याला भेटतंय, एवढंच मला सांगायचंय. तर कुठल्याही कामाची लाज बाळगून धर चालत नाही. लाज जर आपण धरून चाललो तर कशासाठी? ज्याला खरंच परिस्थितीची जाणीव आहे आणि जो आपल्या कुटुंबासाठी झटत असतो त्याला कुठल्याच गोष्टीची लाज वाटत नाही. म्हणजे नाही का कितीतरी लोक अशी आहेत की दिवसभर जॉब करून, म्हणजे जेंट्स लोकांचं सांगते, आपल्या जेंट्स लोकांना तर आपल्या कुटुंबासाठी आपल्या मुलाबाळांसाठी काही ना काही गोष्टी करावीच लागतात. जर त्यांचं म्हणजे आजकाल तुम्हाला माहिती आहे की सगळ्याच गोष्टीत महागाई वाढलेली आहे. काही लोक दिवसभर जॉब करून संध्याकाळी स्विगीचं वगैरे माहिती आहे ना, सगळ्यांनाच माहीत असेल स्विगी वगैरे म्हणजे फूड ऑर्डर वगैरे मागवतो आपण. तर बरेच लोक असं चार चार तास संध्याकाळचे कामं करतात ऑफिसवरून आल्यानंतर परत स्विगीचं करणं, त्याच्यातून त्यांना थोडं काही भेटत असेल. म्हणजे कशासाठी करतात, कोणासाठी करतात, ते आपल्याच फॅमिलीसाठी करतात, आपल्याच मुलाबाळांसाठी करतात.
किंवा आपल्या संसारासाठी करतात. तर त्याच्यात कसली लाज वाटायची? आपण कष्ट करतोय ना, तर त्या कष्टाचं फळ पण तुम्हाला भेटतंय, तर त्यात लाज वाटण्यासारखी काहीच गोष्ट नाही. लोकांचं काय, लोक बोलत राहणार, कोणी कोणाला आणून देत नाही. आपल्यालाच आपलं करायचं असतं आणि आपल्यालाच आपलं सगळ्या गोष्टी निभवायच्या असतात. त्याच्यामुळे कुठल्या गोष्टीची लाज वाटून घेणं मला तर योग्य वाटत नाही. आणि असं नाही की आता कोरोनामुळे बऱ्याच जणांचे जॉब गेले, त्याच्यामुळे अजूनही कितीतरी ट्वेंटी पर्सेंट लोक आहेत जॉबलेस, की मला त्याच लेवलचा जॉब पाहिजे, मला दुसरा जॉब नको. तुम्हाला तुमच्या लेवलचा जॉब भेटत तोपर्यंत दुसरी ऑफर तुमच्याकडे आलेली आहे तर ती जॉईन करा. जोपर्यंत तुम्ही तुम्हाला तुमच्या लेवलचा जॉब भेटत नाही, काही हरकत नाही ना. घरी बसण्यापेक्षा तुम्ही ते करू शकता. आता फॉर एक्झाम्पल खूप साऱ्या व्हॅकन्सी सुटलेल्या असतात डीमार्टमध्ये वगैरे, कारण की आता जसं की सीझननुसार व्हॅकन्सी सुट व्हॅकन्सी सुटतात डीमार्टच्या वगैरे. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, मी हे सांगते ह्याच्या पाठीमागं एक कारण आहे म्हणून मी सांगते की म्हणजे की ते कारण म्हणजे मी असं डिस्क्लोज नाही करू शकत, पण सांगते की म्हणजे असं मला वाटलं ह्याच्याबद्दल की कुठल्या कामाची लाज धरणं गरजेचं नाही आहे. प्रत्येकजण काम करतो ते. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की मी तो जॉब कधी केलेला नाही आहे, माझा जॉब वेगळा वेगळा आहे, तर मी का तो जॉब करू? तर असं काही नाही, तुम्हाला तुमच्या फील्डमधला जॉब भेटत नाही तोपर्यंत तो जॉब स्टार्ट करायला काय हरकत आहे, असं एवढंच मला सांगायचं आहे. आणि तो जॉब करता करता तुमचं राहीलच ना सर्चिंग, की तुम्हाला तुमच्या लेवलचा जोपर्यंत जॉब भेटत नाही तोपर्यंत तुम्ही दुसरा जॉब करू शकता. त्याच्यात काही असं कमीपणा वाटायची गरज नाही. कितीतरी एज्युकेटेड लोक आहेत की म्हणजे कितीतरी अशी व्यव चांगली शिकलेली लोक आहेत की जे दिवसभर प्रोफेशनल लेवलला जॉब करून संध्याकाळी स्विगीच्या ऑर्डरचं काम करतात. काही मुलं सक दिवसभर कॉलेजला जाऊन संध्याकाळचं वेटरची काम करतात. आता वेटरची कामं तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्यात काय लाज लाज वाटून घ्यायची गरज नाही आहे. तीच तोच तो पैसा ते त्यांच्या एज्युकेशनसाठी यूज करतात. म्हणजे हे सगळं सांगण्यापाठीमागचा माझा उद्देश वेगळा आहे. म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये मोडतो तर प्रत्येक गोष्टीचा आपण विचार करत असतो. प्रत्येक पैशांचं आपलं डिस्ट्रीब्युशन झालेलं असतं की किती पैसा कुठं मुलांच्या स्कूलसाठी म्हणा, घर खर्चासाठी म्हणा, किंवा अजून काही असेल तुमचं इन्व्हेस्टमेंट म्हणा वगैरे, हे प्रत्येकाचंच ठरलेलं असतं. शांत बसून काहीच होत नाही. तुम्ही एका जागेवर बसून तुम्हाला कोणी जॉब ऑफर करणार नाहीये, तुम्हाला त्याच्यासाठी फिरावं लागेल, सर्चिंग करावं लागेल. पण आलेल्या संधीचा फायदा घ्या एवढंच सांगते. मला माझ्या लेवलचा जॉब नाही, माझ्या ह्याचा माझ्या एज्युकेशनच्या रिलेटेड जॉब नाही असं म्हणून हरकत नाही, कारण बऱ्याच जणांना माहिती आहे कोरोनामुळे बऱ्याच जणांच्या जॉब गेलेल्या आहेत, बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, कितीतरी जण परत रिजॉईन झालेले आहेत आणि कितीतरी जण अजूनही घरीच आहेत, सर्चिंगमध्ये आहेत. चांगली गोष्ट आहे, सर्चिंगमध्ये आहेत, पण तोपर्यंत तुम्हाला दुसरं कोणीतरी एखादा दुसरा जॉब ऑफर करत असेल, ठीक आहे तुमच्या रिलेटेड नाही आहे तरी पण तुम्हाला त्यातलं नॉलेज येऊ शकतं. असे पण एवढं काही अवघड नसेल तर निदान आपला उदरनिर्वाह तरी होऊ शकतो किंवा स्वतःचा स्वतःला खर्च निघू शकतो. असं घरी बसून काही होत नाही आणि घरी कोणी आणून देत नाही, ना खायला आणून देत, ना कोणी पैसा आणून देत, ना कोणी जॉबची ऑफर आणून देत. आपल्याकडे तोंड आहे, आपण बोलू शकतो, आपण सर्च करू शकतो, प्रत्येक गोष्ट गुगलवर भेटून जाते आजकाल, कुणाला विचारायला पण जास्त लागत नाही. तर एवढंच सांगायचं होतं. आणि काही काही खरंच खूप मेहनती लोक आहेत की व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी स्वतःची आणि स्वतःच्या परिवारा परिवाराची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.